विविध मागण्यासाठी बुधवारी महाविकास आघाडीचा मोर्चा शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन माजी आमदार अनंतकुमार पाटील यांनी केले. पोहरादेवी भक्तिधाम येथे महाविकास आघाडीतर्फे मोर्चाचे नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मानोरा तहसील कार्यालयावर निर्धार मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाला प्रमुख मागण्या मान्य करण्याचे दृष्टीने सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी तर कापसाला प्रति क्विंटल बारा हजार रुपये आणि सोयाबीनला आठ हजार रुपये हमीभाव द्यावा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी तर कापसाला प्रति क्विंटल बारा हजार रुपये आणि सोयाबीनला आठ हजार रुपये हमीभाव द्यावा. तसेच वन्य प्राण्यांपासून होत असलेली पिकाची नासाडीचा मोबदला आणि घरगुती वीज युनिट दोन हजार पाचशे मोफत अशा विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी बुधवारला मोर्चा मानोरा तहसील कार्यालयावर धडकणार आहे, अशी माहिती माजी आमदार अनंतकुमार पाटील यांनी पोहरादेवी भक्तिधाम येथे देण्यात आली. महाविकास आघाडीच्या वतीने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी बुधवारला पंचायत समिती कार्यालयाच्या पटांगणातून सकाळी दहा वाजता मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे. येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, झेंडा चौक ते तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. महाविकास आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांसाठी प्रमुख मागण्या सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, कोणतेही निकष न लावता सरसकट प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्यात यावे, तीस हजार शेतकऱ्यांना वगळण्यात आले त्यामध्ये त्यांना ताबडतोब समाविष्ट करावे व वन्य प्राण्यांपासून होत असलेल्या पिकाची नासाडीचा मोबदला देण्यात यावा आणि सामूहिक आणि सामूहिक कुपनांची तरतूद करण्यात यावी. सन दोन हजार बावीस तेवीसमधील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के विमा मिळाला, उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा ताबडतोब शेतकऱ्यांना देण्यात यावा. कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव तर सोयाबीनला पाच हजार रुपये हमीभाव देण्यात यावा. तसेच पी एम किसान योजनांची आठ हजार ऐवजी ऐंशी हजार देण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने मोर्चाचे आयोजनासाठी माहिती देण्यात आली. यावेळी माजी आमदार अनंतकुमार पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अरविंद पाटील इंगोले, वीज मंडळ सदस्य अनिल राठोड, कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पांडुरंग ठाकरे, शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र पवार, जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाबूसिंग नाईक, माजी सभापती भोजराज चव्हाण, सरचिटणीस डॉक्टर श्याम जाधव, काँग्रेस तालुकाध्यक्ष अमोल पाटील तरोडकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती डॉक्टर संजय रोठे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष काशीराम राठोड, सभापती भावसिंग राठोड, माजी उपसभापती अंजार पटेल, गजानन पाटील धामणीकर, संचालक लक्ष्मण मानकर, मुकुंद आडे, संदीप ढाकुलकर, प्रफुल्ल खडसे, भाऊराव चव्हाण, अरुण गजबार आदी मान्यवर या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व तालुक्यातील शेतकरी शेतमजूर यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार अनंतकुमार पाटील यांनी केले आहे. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी सुरेश जाधव, पोहरादेवी.